नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे, तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये सुधारणा होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती राहता आवक आलेले तीन हजार आठशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार चारशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आलेले एक हजार नऊशे दोन क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार सातशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सातारा, आवक आलेले दोनशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार शंभर रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.